SEASON प्रमाणे तुम्ही तुमचा स्टॉक चेंज करतात का? कारण की नसाल करत तर तुम्हाला प्रॉफिट नाही होणार. जर तुम्हाला बिझनेसमध्ये प्रॉफिट पाहिजे असेल तर तुम्हाला प्रत्येक सीझनच्या अकॉर्डिंग तुमचा माल बदलावा लागेल, कारण की लोकांची रिक्वायरमेंट चेंज होत राहते. लोकांना काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं. आणि जसं की उन्हाळ्यात उन्हाळ्यात खूप जास्त गरमी असते, त्यामुळे लोकांना कॉटन हवं असतं. त्यानंतर पावसाळ्यात पावसाळ्यामध्ये पाऊस पडत असतो, त्यामुळे लोकांना वेटलेस हवं असतं. आता भरपूरशा त्यांच्या डिमांड चेंज होत असतात. आता वेडिंग सीझनमध्ये त्यांना वेडिंग कलेक्शन हवं असतं. तर असं तुम्हाला सर्व काही स्टॉकचं मॅनेजमेंट करावं लागेल, नवीन नवीन माल परचेस करावा लागेल, कस्टमरची रिक्वायरमेंट तुम्हाला समजून घ्यावी लागेल, तरच तुमचा बिझनेस तुम्ही रन करू शकतात. आता बिझनेसमध्ये प्रॉफिट पाहिजे असेल तर तुम्हाला असं कलेक्शन ठेवलं पाहिजे की थोडंसं तुम्हाला पर्सेंटेज डिसाईड करावं लागेल. आता प्रिंटेडचं कलेक्शन जे असतं ते बाराही महिने चालणारं कलेक्शन असतं, तर थर्टी ते फोर्टी पर्सेंट तुम्ही ते ठेवू शकतात. कॉटनचं कलेक्शन सुद्धा बाराही महिने विकलं जातं, थोडं पर्सेंटेज तुम्ही ते ठेवू शकतात. आता या व्यतिरिक्त काही अशा हेवी साड्या असतात बॉलिवूड वगैरे ट्रेंडिंगला चालणाऱ्या साड्या, त्या साड्या तुम्हाला दहा ते वीस टक्के ठेवल्या पाहिजे. दहा ते वीस टक्के तुम्ही ते ठेवू शकतात. सर्व काही तुम्हाला ठेवलं पाहिजे की असं तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुमच्याकडे कोणताही कस्टमर आला तर तो खाली हात नाही गेला पाहिजे. कस्टमर वेगवेगळे असू शकतात, त्यांची डिमांड वेगवेगळी असू शकते, कलेक्शन वेगवेगळं असू शकतं, परंतु ते सर्व कलेक्शन थोड्या थोड्या प्रमाणात करायला तुम्हाला ठेवावं लागणार आहे. कारण की साड्यांचा व्यापार करताना तुम्ही ही गोष्ट जर एकदा लक्षात घेतली ना, हा पॉईंट जर तुमच्या लक्षात येऊन गेला तर तुम्ही जिंकले, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, तुमचा बिझनेस खूप स्मूथली चालेल. हे तुम्ही माझ्याकडून लिहून घ्या, कारण की आपल्याला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तोच तुमच्यासोबत मी शेअर करते. आता तुम्ही इथे बघू शकता, आज तुमच्यासाठी मस्त प्युअर लिनन कॉटनचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. फॅब्रिक खूप सॉफ्ट असणार आहे, मटेरियल खूप छान आहे, क्वालिटी हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे आणि दोनही साईडला तुम्हाला मस्त छोटीशी अशी बॉर्डर मिळणार आहे. विविंगची बॉर्डर आहे ज्यात तुम्हाला सिल्वर जरीचं काम मिळणार आहे आणि खूप छान मस्त सिंपल सोबर असा टेस्ट तुम्हाला आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कलर ऑप्शन बघू शकता, खूप छान छान तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जाणार आहे आणि सर्व काही कलर ऑप्शन तुम्हाला डार्क कलर चार्टमध्ये मिळणार आहे. बघा, हा आता झाला ब्लॅक कलर, त्याच्यानंतर थोडा जामुनी, थोडासा रामा कलर, त्यानंतर हा झाला थोडा मेहरून कलर. कलर ऑप्शन खूप छान छान आहेत. हा थोडा ग्रीनिश कलर झाला, हा सुद्धा नेसल्यानंतर खूप छान दिसतो. लुकच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर लुक वाईज सगळ्या गोष्टी खूप छान छान आणि अट्रॅक्टिव्ह अप्रतिम असणार आहे. आणि नेसल्यानंतर सुद्धा हा कलर, आता हा बघू शकता नेव्ही ब्लू कलर, नेसल्यानंतर सुद्धा खूप देखणा दिसतो. असेच कलर ऑप्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि हे सर्व प्रोडक्टची तुम्हाला हंड्रेड पर्सेंट क्वालिटी मिळणार आहे. सर्व काही तुम्ही मागवू शकतात ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने. ऑनलाईनसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही या सर्व साड्यांचे स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा शेअर करू शकतात. तुम्हाला रेट सकट संपूर्ण माहिती मिळणार आहे आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून हे सर्व कलेक्शन तुम्ही परचेस करू शकतात आणि या व्यतिरिक्त व्हिजिट करून सुद्धा परचेसिंग करू शकता. स्क्रीनवर नंबर सुद्धा दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला व्हिजिटसाठी ॲड्रेस वगैरे माहिती करायचा असेल ते सुद्धा करू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कम्प्लिटली गुगलची Location मेन्शन आहे, तिथून सुद्धा तुम्ही डायरेक्टली इथे आपल्याकडे व्हिजिट करू शकता.
तर हे सर्व कलेक्शन सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आता तुम्हाला मी जसं सांगितलं की सीझनच्या अकॉर्डिंग तुम्हाला वेगवेगळं कलेक्शन ठेवलं पाहिजे. त्याच्याने काय होतं की कस्टमरला जेव्हा पण ते येणार प्रत्येक वेळेला त्यांना काहीतरी नवीन गोष्टी बघायला मिळतात आणि नवीन गोष्टी बघायला मिळाल्यानंतर काही ना काही तर त्यांना आवडतं आणि ते नेतात, बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, सीझनच्या अकॉर्डिंग वेगवेगळा माल जर तुम्ही ठेवणार तर लोकांना जे आवडतं ते ते नेऊ शकतात, त्यांची जी पण रिक्वायरमेंट असेल ती फुलफिल होऊ शकते. आता हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही कलेक्शन मिळणार आहे. पाचशेच्या आतल्या ह्या साड्या असणार आहे आणि मी गॅरंटी देऊन सांगू शकते की कमीत कमी हजार रुपयापर्यंत तुम्ही या साड्या विकू शकतात. कारण की काय आहे, क्वालिटी तुम्हाला इतकी अप्रतिम मिळणार आहे ना, क्वालिटी बघूनच कस्टमर तुम्हाला असं चखर नकर सुद्धा करणार नाही की हा रेट इतका जास्त आहे असं सुद्धा म्हणणार नाही, कारण की रेट सुद्धा त्यांना अफोर्डेबल वाटेल, कारण की क्वालिटी आपण ती देतोय. शंभर टक्के तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये या सर्व साड्या परचेस करण्याकरता स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की आपल्या नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला तिथूनच मिळणार आहे. आणि आपण तुमच्यासाठी रोज डेली बेसिसवरती महाराष्ट्राचं कलेक्शन घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबून घ्या. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.